दरम्यान राज्याच्या अनेक भागात पारा 40 पार गेलाय. पुढील 2 दिवसात पारा आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अकोल्यात सर्वाधिक 43.2 डिग्रीची नोंद करण्यात आलेली आहे. उत्तरेकडून उष्ण वारे येण्यास सुरुवात झाल्यानं राज्यातील तापमान वाढलंय. तापमानात वाढ झाल्यानं उष्माघाताचा धोका निर्माण होतोय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे. तेजस, आता पाहायला गेलं तर राज्याच्या अनेक भागात पारा 40 पार गेलेला आहे आणि यामुळे आता आरोग्याला सुद्धा धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. डॉक्टरांकडून वारंवार आवाहन केलं जात आहे की जर गरज पडेल तरच बाहेर पडा. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, उत्तरेकडून उष्ण वारे येण्यास सुरुवात झाल्यामुळे राज्यात किमान तापमानाचा पारा वाढत चाललेला आहे. मध्य महाराष्ट्र असेल, त्यासोबतच विदर्भात सुद्धा अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ आणि वर्धा या ठिकाणी जर बघितलं असेल तर तापमान वाढण्याची शक्यता आहे. त्यासोबत पुढील 2 ते 3 दिवसात राज्यातील जे अनेक भागात विदर्भातली त्या भागात कमाल तापमान 2 ते 3 अंश सेल्सिअस वाढ होण्याची शक्यता आहे. त्यासोबत सर्वाधिक तापमान जर बघितलं असेल विदर्भात तर अकोल्यात सर्वाधिक तापमान आहे 43 अंशाच्या वर तापमानाची नोंद झालेली आहे.
जी
त्यासोबतच तापमानात वाढ झाल्यामुळे उष्माघाताचा सुद्धा धोका वाढलेला आहे.
जी जी धन्यवाद तेजस तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.
दरम्यान उन्हाळ्यात स्वतःची कशी काळजी घ्याल हे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. उपाशी पोटी उन्हात न जाणे, त्याचबरोबर भरपूर पाणी प्या, छत्री, टोपी आणि गॉगल्सचा सुद्धा वापर करा. उन्हातून लगेच एसी किंवा कूलरच्या हवेत जाणं सध्या तरी टाळा. अतिघाम, ताप, थकवा आल्यास डॉक्टरांचा त्वरित सल्ला घ्या.